गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीस नाशिकमध्ये सुरुवात झाली असून नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते नाशिकचा पहिला मानाचा गणपती नाशिक महानगरपालिकेच्या गणपतीची आरती करून नारळ वाढवण्यात आले. यानंतर गणरायाचा जयघोष करत विसर्जन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांना ढोल वाजवण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी ढोल ताशा पथकातील ढोल तसेच ढोल वाजवून विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेतला. तसेच पालकमंत्री दादा भुसे यांनी गणपती बाप्पा आपले आराध्य दैवत असून महाराष्ट्राच्या विकासाची गती अशीच चालत राहू दे, गरिबांचं कल्याण होऊ दे असे साकडे गणरायाला घातले. तसेच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने चांगल्या योजना चालू आहे, त्याचा फायदा सर्वांना होऊ दे अशी मागणीही केली.
प्रकारचं नियोजन करण्यात आलं आहे.
आपण बघितलं असेल, गेल्या दहा दिवसापूर्वी गणपती बाप्पाचं आगमन या भूतलावर अतिशय उत्स्फूर्तपणे सर्वांनी स्वागत केलं. गेली दहा दिवस संपूर्ण महाराष्ट्र, देशात, जगाच्या पाठीवर हा गणेशोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला आणि आज गणेश विसर्जनाचा दिवस त्या ठिकाणी येऊन ठेपला. मला वाटतं की एकीकडे आनंद होत असताना गणपती बाप्पा विसर्जनाला जातात ही पण एक रुखरुख प्रत्येकाच्या मनामध्ये असते. दर सालाबादाप्रमाणे आपल्या नाशिकच्या मानाचा गणपती आणि मग इथून गणपती मंडळाच्या विसर्जनाची सुरुवात त्या ठिकाणी होत असते. त्याचा शुभारंभ आज सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आता संपन्न झालेला आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्ह्यात हा गणेशोत्सव संपन्न झाला आणि विसर्जनाची तयारी आता सुरू झालेली आहे. लहान मोठे हजाराच्या संख्येमध्ये गणेशोत्सव मंडळांनी सहभाग त्या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हे विसर्जन आज संपन्न होईल.
गणपती बाप्पाकडे काय मागितलं तुम्ही?
गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे. आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं पूजन करू करत असतो. या महाराष्ट्राची प्रगती होऊ दे, कष्टकऱ्याला न्याय मिळू दे, शेतकरी बांधवांची प्रगती होऊ दे, गोरगरिबांचं कल्याण होऊ दे, अशी प्रार्थना आपण नेहमीच गणपती बाप्पाला करतो. त्या पद्धतीची प्रार्थना आज पण आम्ही सर्वांनी केलेली आहे.
नाशिकच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत परदेशी नागरिकांचा सहभाग. परदेशी नागरिकांनी ढोल वादन करून गणेश विसर्जनात सहभाग घेत आनंद द्विगुणित केला. यावेळी नागरिकांनी या विसर्जन मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपल्या लाडक्या गणरायाला वाजवत गाजवत निरोप देत आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.